कराड शहरातून एक मोठी बातमी येते. कराड शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या महादेव कॉम्प्लेक्समधील फटाक्याच्या गोडाऊनला सोमवारी सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. आगीत लाखो रुपयांचं सध्या नुकसान झाले. दरम्यान या घटनेत एक जण जखमी देखील झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अजिंक्य धुमाळ असे जखमीचे नाव आहे. कराड नगरपालिकेची अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. कराड येथील सनबीम इन्स्टिट्यूट मागील इमारतीच्या बसमध्ये असलेल्या एका फटाक्याच्या दुकानगाळ्यात आकाशात फोडण्यात येणारे फटाके ठेवण्यात आले होते. या दुकान गाळ्यातील गोडाऊनमध्ये सोमवारी सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे. बंद असलेल्या दुकानमधील गोडाऊनमधून धूर बाहेर मोठ्या प्रमाणात येत असल्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी शटर उघडून आग विझवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. यानंतर याची माहिती वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना देखील देण्यात आली. त्यानंतर वीज पुरवठा तात्काळ खंडित करण्यात आला. नागरिकांनी याची माहिती कराड नगर परिषदेच्या अग्निशामक दलात दिल्यानंतर घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या तात्काळ पोहोचल्या. त्यानंतर आग आटोक्यात आणली. या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाले असून या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंदवण्याचे काम सुरू होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.